भीमरूपी स्तोत्र रोज सायंकाळी म्हणावे. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायका दीननाथा हरी रूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजांग्रे उसरी बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्निकाळ रुद्राग्नी देखता कांपती भये ब्रह्मांडे माईले नेनो आवाळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भुकटी ताटल्या बळे पुच्छते मुडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोटी घंटा किणकी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंद्राद्री सारखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे आणिला मागोता नेला गे आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे अणुपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयासी तुलना कोठे मेरू मांदार दाकुटे ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू सके तयासी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखळे डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशु वृद्धी पुत्र पौत्र समग्रही पावती रूप विद्या स्तोत्र पाठे करुनिया भूत प्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शनी हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी दृढदेव निसंदेहो संख्या चंद्र कळागुणी रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडनू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासकृत संकट निरसनं मारुती स्तोत्रं संपूर्णम्.